प्रलिवंदन सणादरम्यान अवैध मद्यविक्री व वाहतूक करणाऱ्यावर राज्य उत्पादन शुल्क विभागाने सांगवीलगत दोन ठिकाणी धडक कारवाई केल्याची माहिती राज्य उत्पादन शुल्क विभागाचे दुय्यम निरीक्षक एस ए चव्हाण यांनी प्रसिद्धी पत्रकांवये प्रसारमाध्यमांना दिली तालुक्यातील हाडाखेड येथील राज्य उत्पादन शुल्क विभागाचे दुय्यम निरीक्षक एस ए चव्हाण यांनी संशयित अठरा टी एकोणीस क्रमांकाच्या महिंद्रा मॅक्स वाहनातून बनावट ताडीची अवैध वाहतूक होत असल्याची माहिती मिळाल्यावरून महामार्गावरून हाडाखेड सांगवी रस्त्यावरील सांगवी शिवारात एच पी पंप समोर संशयित वाहनाला थांबवून तपासणी केली असता सात हजार आठशे रुपये किमतीचे पन्नास लिटर क्षमतेचे चार प्लास्टिक ड्रम ताडीने भरलेले आढळून आल्याने जप्त करण्यात आले तसेच सांगवी येथील महामार्गावरील शिवकृपा किराणा दुकानात चार लाख चाळीस हजार किमतीचे परराज्यात विक्रीसाठी बियर साठा अवैधरित्या विक्रीसाठी ताब्यात ठेवल्याचे आढळून आल्याने दोन्ही कारवाईत एकूणच चार लाख सत्तेचाळीस हजार आठशे रुपये किमतीचा मुद्देमाल ताब्यात घेण्यात आला या प्रकरणी वाहनचालक निलेश मोरे दुकानदार एस एच देवरे यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला पुढील तपास दुय्यम निरीक्षक एसए चव्हाण करीत आहेत